राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम भावानो. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा व्हिडिओ आहे युनायटेड स्टेट अरब इमारात, याला तुम्ही दुबई म्हणून ओळखता. हा व्हिडिओ तिथला आहे. मी एक कामगार आहे आणि दुबईला मला आता 9 वर्ष झाले काम करता करता. 9 वर्षापासून काम करतो मी दुबईला. जी काही माहिती असते ना मला ती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत असतोय. तर माझ्या पाठीमागं जर बघितलं ना तुम्ही, हा आहे माझा कॅम्प. म्हणजे आम्ही सगळे इथे राहतो. जवळपास ह्या कॅम्पमध्ये ना आम्ही जवळपास 70हून जास्त माणसं राहतो इथं. 70 जण राहतो आम्ही, 70हून जास्त माणसं ह्या कॅम्पमध्ये राहतो आम्ही. ही बघा, ही माझी गाडी आहे, ड्रायव्हर कम टेक्निशियन आहे ना मी. ही माझी गाडी मिस्ट्रीबिशीचं पिकअप आहे. लाईट व्हेकल लायसन्स आहे माझ्याकडं, 3 नंबर लायसन्स लागतं याला चालवण्यासाठी. आणि हे बघा, हा असा आमचा कॅम्प. आणि कॅम्पमध्ये तुम्हाला मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आमचा किचन. किचन थोडं खराब असतं कारण की 6:30 वाजता तर सगळे माणसं येतील आमच्या ड्युटीवर. जे जे ड्युटी आहेत ना सगळ्यांच्या, ते येते ना आता. आणि आता आल्यावरती हे कॅम्प सगळं भरल्या जाईल आणि तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलं आमचं किचन. किचन थोडं खराब असतंय, परंतु काय करणार आहे, 70 माणसं आहे तिथे, एक साथ येणार आणि एक साथ सगळेजण असे जेवण बनवणार इकडे. त्याच्यामुळे ना थोडं किचन असंच असतं इकडं दुबईमध्ये, कारण की आम्ही बॅचलर आहोत ना. हे कंपनीचा कॅम्प असतो, कंपनीचं किचन असतं, गॅस कंपनीचा आहे. हे सगळं रूमचं भाडं वगैरे सगळे कंपनी देते. तर ह्याशी आमची रूम असतात. तुम्हाला आता माझा रूम मी दाखवतो, मी ज्या ठिकाणी राहतो ना. आणि हा कॅम्प म्हणजे कसं ना, जरा आउट साईडला आहे, दुबईला नाही हा. दुबईला कॅम्प जर बघितलं ना तुम्ही व्हिडिओमध्ये, ते नाही का 4-4 5-5 माळ्याचे बिल्डिंग असतात, त्या एका एका रूममध्ये मग 5-5 6-6 माणसं असे बॅचलरमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की यार असं दुबईला आम्ही समजा आहेत तर लयच VIP मध्ये राहत असेल, लयच VIP बिल्डिंगमध्ये राहत असेल, लयच चांगल्या ठिकाणी राहत असेल, है ना. परंतु असं नाही आहे. हे सगळं कंपनीचं रूम असतंय, कंपनीचे सगळे रूम असतात. कंपनी मग कामाला माणसाला घेऊन येते ना, त्याच्यामुळे राहण्याची याची सुविधा कंपनी करते. तर आमचा जो कॅम्प आहे ना, म्हणजे खेडेगावामध्ये आहे, समजा छोट्याशा गावात आहे, त्याच्यामुळे कॅम्प असा आहे हा. आणि हे इकडं पाण्याची प्यायची व्यवस्था असते इकडं सगळे असं असंच आहे इकडे. हे इकडे बाथरूम असतात. हे असं पाठीमागचा रूम, हे पाठीमाग असं, त्याच्यानंतर हे असं पॅचेस हे असं. एवढं काही खास नाही आहे कॅम्प. पण मी पहिल्या ठिकाणी तिकडं होतो ना जबलालीला, तिथले भारी कॅम्प होता आमचा. म्हणजे राहण्याची एवढी भारी सुविधा होती ना, एकदम VIP सारखं. हे माझं रूम आहे. हे दिवाळीला मी लाईटिंग वगैरे लावलेल्या, आता काढायच्यात, काढलीच नाही. बाकी हे बुटं वगैरे ठेवायला असं आहे इकडे. परत हे असं रूममध्ये आलं तर बघा, हे असं आमच्या रूममध्ये गर्दा असतो. माणसं माणसं त्याचं काय करणार आहे, सगळ्यांना 12-12 तास 13-13 तास ड्युटी आहेत. मला जरा लवकरच आलो मी, त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला जरा सगळं अजून रूमचं दर्शन करतो. हे आमचं, हे माझा बेड आहे, इथे हे माझा बेड आहे. आणि हे वरती सगळे कपडे वगैरे असेच पडलेले आहेत, कारण की सकाळी ड्युटीला जावं लागतं ना, तर मग वेळ राहत नाही, म्हणजे घड्या बिड्या घालून चांगला व्यवस्थित करून जाण्यासाठी वेळ राहत नाही. आणि थंडी गरम होतंय तर कोणाला थंडी वाजते, असं कॅम्पमध्ये भरपूर चालत असतं. बाकी इथे एक माणूस आहे, तो पंजाबचा आहे आणि इकडला एक माणूस कलकत्ताचा आहे, तो आमचा कॅमेरामॅन. वर एक पोरगा आहे तो माझा, तो नेपाळचा आहे तो एक. त्याच्यानंतर मी एक खाली. तर ह्या रूममध्ये आम्ही ना एकूण फक्त चारच जण आहेत, चार जणांचा हा रूम आहे. बाकी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवत असाल, छोट्याशा रूममध्ये 10-10 माणसं, 12-12 माणसं, ते खरे असतात व्हिडिओ, परंतु ते सप्लायर कंपनी, जे छोट्या छोट्या कंपन्या असतात ना, त्यांचे कॅम्प असे असतात. जेवण वगैरे बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे संध्याकाळी जेवण बनवलं ना ते सकाळी खायचं, ते संध्याकाळी जेवायचं, ते सकाळी दुपारी तेच खायचं आणि संध्याकाळी जेवण बनवायचं. तर हे जेवण बनवायचे भांडे वगैरे आहेत आमचे. मी तर कमीच बनवतो, मला जास्त करून मी बाहेरच जास्त जेवत असतो मी. आपले ते एक हॉटेल आहे मराठी, तिथे जेवत असतो. आणि हे आमचं मंदिर वगैरे लावलेलं आहे. हे रुद्राक्ष मी नाशिकला आलतो ना, त्र्यंबकेश्वरला, तिकडनं रुद्राक्ष घेऊन आलेलो. बाकी केदारनाथला गेलतो मी, तर मग केदारनाथवरनं एक कडं वगैरे आणलेलं. तुम्ही मंदिर वगैरे ठेवू शकता घरात रूममध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळे आपले आपले माणसं असले ना, मग ठेवता येतो आपल्याला, म्हणजे काही अडचण नाही आहे. ज्याला पूजा करायची पूजा करील, ज्याला नमाज पडायची तो नमाज पडेल, असं आहे. त्याच्यानंतर हे कपाटं वगैरे असे राहतात कंपनीचे, कपडे वगैरे काही ठेवायला. हे काय म्हणजे गाडीची चावी वगैरे इथं ठेवतो मी. त्याच्यानंतर मी हे असं मला रूम सजून ठेवलेलं आहे मी माझं. हे असं वरती एक मला लाईट लावलेला आहे मी, कारण की मला कधी कधी काम असतं आणि मला AC नको म्हणून हे फॅन वगैरे मी लावलेला आहे. बाकी ही माझ्या गाडीची चावी, मिस्ट्रीबीसीची गाडी आहे माझ्याकडं, मिस्ट्रीबीसीची भारतीय रुपयामध्ये 22 लाखाची गाडी येते, ती गाडी चालवतो मी, मॅन्युअल आहे ती. बाकी हे आमचं सगळं सामान असंच पडलेलं. आत्ताच आलं बघा कामावरनं. वाजलेत बघा इथे दुबईमध्ये 5 आणि तुमच्याकडे वाजले 6:30. आता मी इकडनं 5 वाजता निघणार, परत मी 7 वाजता येणार. आता 7 वाजता येणार. आमचे एका बँकेमध्ये माणसं आहेत ना कामाला, त्यांना घेऊन येणार रूममध्ये आणि मग ते आल्यानंतर माझी ड्युटी संपणार. सकाळी जात असतो मी 6 ते 6:30ला निघतो मी रूममधनं आणि मग 4ला किंवा 4:30ला येतो, परत 5 वाजता मी परत जातो आणि मग 7 वाजता येतो मी. कंपनी याचं मला ओव्हर टाईम देते, कंपनी मला गाडी चालवण्याचे कंपनी पैसे देते, कंपनी मला ओव्हर टाईम देते, कंपनी मला हे सगळं रूम वगैरे सगळं कंपनी फ्री देते. सकाळी उठायचं आहे आणि कामाला जायचं आहे. तर असे माझे व्हिडिओ असे आहेत. तर दुबईवरनं व्हिडिओ बनवत असतो मी, तुम्हाला दुबईची लाईफ दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कामगाराचं आयुष्य तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल यार व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो नक्की करा. काही प्रश्न असेल तर नक्कीच मला विचारा, सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. तर भावांनो परत भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.